लोकभावनांचा एक आदर ठेवण्यासाठी आम्ही O B C, S C, S T, अल्पसंख्याक, दलित या सगळ्यांना एकत्रित सगळ्यांनी विचार केला आणि विचार करून सगळ्यांचं म्हणणं होतं की लोकांची इच्छा आहे, या मतदारसंघातल्या मतदारांची इच्छा आहे की जे आता विद्यमान लोक आहेत की आलटून पालटून ज्या पद्धतीनं निवडणुका लढतात, चार चार वेळा, पाच पाच वेळा एक एक जणच आणि ठराविक म्हणजे पक्षाचे आणि उमेदवार उभे राहतात आणि निवडून येतात, तर त्याला कुठंतरी साव- सर्वसामान्य म्हणजे ज्यांना उपेक्षितांना, गरिबांना, ओबीसीला, एस सी एस टी सारख्या अल्पसंख्याकासारख्यांना सुद्धा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की हा फार मोठा संख्येनं मोठा समाज आहे आणि त्याही समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की ज्यांची जेवढी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी पाहिजे. तर दुर्दैवानं आमच्या मतदारसंघामध्ये तसं घडत नाही आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांना समोर ठेवून ह्या सर्व लोकांनी यावेळेला आपण अ, वेगळ्या पद्धतीचा निर्णय इथं मतदारसंघात घेण्याचा ठरवला. आणि वेगळा म्हणजे या S C, S T, O B C, अल्पसंख्याक यांच्या भटके विमुक्त यांच्यापैकी एका समाजाच्या व्यक्तीला इथं प्रतिनिधित्व देऊन त्याला इथं त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केले पाहिजेत की ज्यांच्याकडं आतापर्यंत त्यांच्या कुठल्याही प्रश्नाकडे लक्ष दिलं जात नाही, त्यांची गावं असतील त्या गावांकडे लक्ष दिलं नाही, त्यांच्याकडे विकास केला जात नाही त्यांचा, तर त्यासाठी त्यांच्या भावभावना समजून घेणारा, त्यांची सुखदुःख समजून घेणारा असा लोकप्रतिनिधी या मतदारसंघात राहावा, अशी लोकभावना लक्षात घेऊन आम्ही सगळेजण वेगवेगळ्या विविध सगळ्या समाजाचे लोक एकत्र येऊन दोन तीन वेळा बैठका झाल्या. दोन तीन बैठकाच्या नंतर आम्ही ह्या निर्णयापर्यंत आलेलो आहोत की आम्ही वेगवेगळ्या पक्षात काम करतो, त्या वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांनी आपापल्या पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. हे जे महाविकास आघाडी आणि महायुती मधले जे घटक पक्ष आहेत, सहा सहा पक्ष आहेत, त्या सहा पक्षाकडे वेगवेगळ्या लोकांनी उमेदवाऱ्या मागितलेल्या आहेत. त्यापैकी ओबीसीच्या अल्पसंख्याकांना कोणालाही उमेदवारी जर दिली दलितांना, तर त्या उमेदवाराच्या पाठीमागे सबंध हा सारा समाज, सगळे नेते राहायचं ठरलेला आहे. समजा समजा कुठल्याही राष्ट्रीय पक्षानं आम्हाला जर उमेदवारी दिली नाही तर मात्र जे संपूर्ण समाज आहे, जो एस सी आहे, एस टी आहे, ओबीसी आहे, भटके विमुक्त आहे, व्हीजेएनटी आहे, अल्पसंख्याक, या सारा समाजाच्या वतीनं एक उमेदवार या मतदारसंघात दिला जाईल की जो खऱ्या अर्थानं या उपेक्षित, शोषित आणि गरिबांचं प्रतिनिधित्व करू शकेल, अशा पद्धतीनं उमेदवार देण्याचं निश्चित झालं आहे. सर्वानुमते हे ठरलेलं आहे आणि त्याच्या संदर्भामधली आज आमची पत्रकार परिषद होती.